नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. वैदिक सणांचे योगरहस्य भाग 14वा. पौष मास आणि मकर संक्रांत. आता पौष मास येतो. पौर्णिमेला पुन्हा माघ स्नानारंभ होतो. शाकंभरी पौर्णिमा याच दिवशी येते. शाकंभरी देवीचे नवरात्र शुद्ध अष्टमीला सुरू होते. माघ स्नान करताना बोलू नये म्हणून या काळात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या असे म्हणतात. परंतु त्याआधी सप्तमीला मकर संक्रांत येते. पौष मासात मनःपूत उड्या मारता मारता पौषातून सरून शिशिराने माघात केव्हा प्रवेश केला आणि मकर संक्रांतीपर्यंत धडक केव्हा मारली ते कळत नाही. सप्तमीला मकर संक्रांत असते. दक्षिणायनातील सूर्य सरकत सरकत मकर वृत्तापर्यंत जाऊन धडकला म्हणजे पृथ्वीच्या अक्षगतीनुसार तो आपोआपच वर म्हणजे उत्तरेकडे सरकताना दिसतो. सूर्याच्या या उत्तरायण गतीच्या सुरुवातीचा दिवस म्हणजे मकर संक्रांत होय. भौगोलिक मकर संक्रांत दर डिसेंबरच्या 22 तारखेस येते, परंतु मकर संक्रांतीचा सण मात्र जानेवारीतील सप्तमीला किंवा असल्याच तिथीला येतो. अनंत काळातून वाहत येणाऱ्या मध्य वैदिक परंपरेतील मकर संक्रांत हा एक सण होय. वैदिक परंपरेतील मध्यकालातील ही मकर संक्रांत भौगोलिक मकर संक्रमणानंतर येत असावी. म्हणूनच आज भौगोलिक संक्रांतीनंतर वैदिक मकर संक्रांतीचा सण साजरा करण्याची पद्धत रूढ झाली असावी. ज्योतिर्विदांनी याचा शोध घेण्यासारखे आहे. यावरून वैदिक काळ किती प्राचीन असावा याचा मागोवा घेता येईल. साधना मार्गातील साधकाच्या आंतरशरीराचेही संक्रमण या काळात होत असते. या आंतरजीवनातील संक्रांतीचे द्योतक म्हणजे हा संक्रमणोत्सव होय. पुढे येणाऱ्या वसंताची तयारी साधकाला करायची असते आणि म्हणूनच संक्रमणकाळी पर्वकाळात खोटे बोलणे, जीवांना त्रास देणे, विषय सेवन करणे यासारखी अनृत कर्मे करायची नसतात. त्याशिवाय साधना कशा साधतील? विपुलतेचा हा काळ असल्याने साधकाने त्याच्याजवळ जे असेल ते इतरांना मुक्त हस्ताने द्यावे. समाजापासूनच आपल्याला वस्तू वा धन प्राप्त होत असते, म्हणून त्याचा अग्रभाग साधकाने प्रथम समाजातील गरजू व्यक्तींना अर्पण केला पाहिजे. ईशावास्योपनिषदात सांगितले आहे, ईशावास्यमिदं सर्व यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथ मा गृधः कस्य स्विद्धनम. समाजाचे समाजाला आणि भगवंताचे भगवंताला जो देणार नाही तो गिधाड होय, चोर होय. भारतीय साम्यवादाचे हे गमक होय. मकर संक्रांतीला त्या दानाची सुरुवात होते. सस्नेह परंतु गाढ अशा तिळांनी समाजातील व्यक्तींना दान देऊन त्यांचा स्नेह प्राप्त करायचा असतो. दिल्याने वाढते. झाडे फळे देतात, म्हणूनच पुढील मोसमात त्यांना पुन्हा बहर येतो. देणारा तो देव आणि खाणारा तो राक्षस. साम्यवादाचे नावावर दुसऱ्याचे बळकावण्याचा उद्योग आज चालू आहे. देण्याचे म्हणजे त्यागाचे तर नावच नको. दान देणे मूर्खपणा, तर दुसऱ्याचे लूटपाट करणे म्हणजे साम्यवादात पुरुषार्थ मानला जातो असे दिसते. भारतीय धर्म दानात आहे. परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम. दान द्यायचे ते उपहासाने किंवा उपकार करण्याच्या भावनेने नव्हे, तर श्रद्धा ठेवून, नम्र होऊन. हे भारतीय अध्यात्म जीवनाचे सार होय. आपणहून येणाऱ्या अतिथीला अतिथी देवो भव असे म्हणून नमस्कार करणाऱ्या आणि त्याची सेवा करणाऱ्या वैदिक परंपरेतील श्रेष्ठत्व अजून जगाच्या लक्षात यायचे आहे. धर्माची व्याख्यासुद्धा अशीच मानली आहे. स्वतःचा सर्वतोपरी अभ्युदय करायचा, परंतु ते सर्व सर्वांना निःशेष सबुद्धीने द्यायचे म्हणजेच धर्म होय. यतोऽभ्युदय निःश्रेयस सिद्धिः स धर्मः अशी धर्माची व्याख्या करतात. भारतीय साम्यदर्शन असे आहे. आजच्या आक्रमक साम्यवादाचा जसा मे दिन तसा भारतीय साम्यवादाचा पे दिन म्हणजे मकर संक्रांत होय. संक्रांतीची वक्रदृष्टी आणि वक्रचाल. आमच्या शास्त्रज्ञांनी संक्रांतीचे वर्णन मोठ्या कौशल्याने करून ठेवले आहे. शास्त्रीय रहस्यांना मोठ्या कौशल्याने घातलेले साज म्हणजे कथावर्णने होत. ही परंपरा व्यासांपासून मध्यकालापर्यंत चालत आली आहे. त्यातीलच एक कथा म्हणजे संक्रांतीचे स्वरूप होय. संक्रांतीचे वर्णन पंचांगात असे येते. ती जिकडून येते तेथे समृद्धी, तर जिकडे जाते व पाहते तेथे नाश असतो. तिचे कपाळ, ओठ आदी अवयव योजने विस्तीर्ण असतात.
संक्रांतीचे दिवशी अशी एखादी भव्य स्त्री अवकाशातून येत नाही, तर पृथ्वीवरील वर्षा ऋतू अगोदरच्या व्यापारी आणि मोसमी वाऱ्यांच्या गतीचे आणि त्या वायुगतीला धरून होणाऱ्या पर्जन्य आदी क्रियांमुळे पृथ्वीवरील गुरुभार लघुभार प्रदेशात आणि मोसमी वाऱ्यातील पट्टीच्या प्रदेशात जी भौगोलिक स्थित्यंतरे घडतात त्याचे कथाकल्पनात्मक स्वरूप म्हणजे संक्रांतीचे वर्णन होय. मकर संक्रांतीचे दिवशी सूर्य उत्तर गोलार्धात प्रवेश करतो. सूर्याचे प्रखर तापामुळे उत्तर गोलार्धातील मोसमी वाऱ्यांच्या प्रदेशात लघुभार पट्टा उत्पन्न होऊन दक्षिणेकडील महासागरातील शीत बाष्पयुक्त वारे उत्तरेला वाहतात. परंतु पृथ्वीच्या स्वांग परिभ्रमणामुळे ते वारे विषुववृत्त ओलांडल्यावर पूर्वेकडे तिरकस वाहू लागतात. हीच ती संक्रांतीची तिर्यक वक्रदृष्टी होय. या तिर्यक वाऱ्यामुळेच मोसमी टापूत पाऊस पडतो. जेथून वारे वाहतात तिथे हिवाळा म्हणजे समृद्धी असते. सूर्याचा ताप एकीकडे असतो तर पाऊस पडतो दुसरीकडे. हे संक्रांतीचे एकीकडे पाहणे आणि दुसरीकडे जाणे होय. वाऱ्याचा हा प्रताप शेकडो योजने प्रदेशावर असतो, म्हणून संक्रांतीचे कपाळादी अवयव योजने विस्तीर्ण असतात. संक्रांत उत्तरेला आक्रमण करते म्हणून सूर्यतापामुळे उत्तरेतील प्रदेशात अतिप्रखर उन्हाने वनस्पती जळून जातात, पाणी आटून जाते आणि जेथे पाऊस पडतो तेथे नंतर सुखसमृद्धी उत्पन्न होते. या भौगोलिक अवस्थेचे कथावर्णन म्हणजे संक्रांतीचे वर्णन होय. वैदिक जीवनातील अतिशय महत्त्वाच्या सणांपैकी संक्रांत हा एक सण मानला आहे. म्हणून या महत्त्वाचे सणात बाह्य जीवनातच बहरलेल्या घटनांचा कथारूप गोषवारा असणे संभवत नाही. भारतीय जीवन आध्यात्मिक असल्यामुळे संक्रांतीच्या सण कथेत कोणते तरी योग रहस्य असणे क्रमप्राप्त आहे. संक्रांतीचे दिवशी तिळगुळ खाऊन आपण सण साजरा करतो. स्त्रिया हळदी कुंकू करून वाण वाटतात. त्या काळात विपुल प्रमाणात येणाऱ्या तीळ, गूळ, बोरे, गाजर, ऊस आदी फळादी वस्तूंचा वापर करून आपण सण साजरा करतो. त्या त्या काळातील फळे आणि वस्तू वापरून सण साजरा करण्याची भारतीय पद्धत अनुकरण करण्यासारखी आहे. ज्या ज्या ऋतूत ज्या वस्तू होतात त्याचा प्रथम स्वतःच उपभोग न घेता प्रथम त्या इतरांना प्रेमादराने द्याव्या आणि मग त्या स्वतः वापराव्या, असा त्यागमय नियम भारतीय व्यक्ती आपले प्रत्यक्ष जीवनात अंमलात आणतात.
सुवासिनी आजचे दिवशी सौभाग्याचे वाण वाटून आपले सौभाग्य वृद्धिंगत करतात. वरपांगी आचरणाद्वारे हे सौभाग्य वस्तूद्वारे दाखवले जात असले तरी अंतरंगाची संक्रांत व सौभाग्यप्राप्ती निराळीच आहे. एका सुभाषितात म्हटले आहे, विपदा नैव विपदः संपदो नैव संपदः विपद विस्मरण विष्णो संपन्नारायण स्मृती. आत्मज्ञान अथवा परमेश्वर प्राप्ती हेच खरे सौभाग्य आणि संपदा होय. संक्रांतीचे दिवशी याच आत्मज्ञान प्राप्तीकरिता असलेल्या अवस्था वस्तूंची समक्रांती होत असते. समक्रांती म्हणजे सर्व घटकांची एकसाथ होणारी उत्क्रांती आणि असली उत्क्रांती म्हणजे साधकाचे सौभाग्य होय. प्रत्येक जीवाचे अस्तित्व दोन अवस्थांद्वारे असते आणि त्या अवस्थांची उत्तम कर्मानुसार उत्क्रांती होत असते. त्या दोन अवस्था म्हणजे एक आपले जड शरीर व दुसरा आपला जीवात्मा होय. शरीराच्या उत्क्रांतीचा जीवात्म्यावर परिणाम होऊन जीवात्मा सुद्धा उत्क्रांत होत असतो आणि जीवात्माच्या उत्क्रांतीचा परिणाम शरीरावर होऊन शरीर सुद्धा पूर्वीपेक्षा अधिक उत्क्रांत होत असते. एक दुसऱ्याच्या उत्क्रांतीचा सम्यक परिणाम एक दुसऱ्यावर होत असतो. शरीर व जीवात्मा अवस्थांना मिळून पिंड म्हणतात. पिंडाची सम्यक उत्क्रांती म्हणजे आध्यात्मिक समक्रांती अथवा संक्रांत होय. सतत उत्तम उपकारक साधना केल्याने साधकाची उत्क्रांती होत असते, पण त्या अगोदर त्या उत्क्रांतीकरिता साधकातील कुंडलिनी जागृत व्हावी लागते. या कुंडलिनी जागृतीचे पर्व म्हणजेच साधक जीवनातील संक्रांत होय. या आध्यात्मिक संक्रांतीचे म्हणजेच कुंडलिनी जागृतीनंतर येणाऱ्या जड शरीराच्या व आंतरिक अनुभवांच्या घटनांचा उल्लेख ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीचे 6व्या अध्यायात केला आहे. असल्या समक्रांतीचे द्वारे साधकाचा पिंड म्हणजे शरीर व आत्मा अतिशय उत्क्रांत होऊन साधक त्या पलीकडील भव्य दिव्य अशा आध्यात्मिक जीवनात प्रवेश करतो. त्याला आता स्वर्गाचे द्वार मोकळे झालेले असते कुंडलिनी जागृतीद्वारे. असल्या जागृतीला नवजीवनाची संक्रांत म्हणतात. संक्रांत अशी असते. भारतातील प्राचीन योगसाधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.